घारेवाडी शिवारात 50 वर्षाचा सदाशिव कृष्णा घारे आपल्या बायकोसोबत राहत होता. काही वर्षापूर्वीच त्याच्या बायकोचा मृत्यू झाला. बायको मेल्यानंतर सदाशिव जरा घरात एकटाच राहिला असला तरी त्याचं मन एकटेपणा सहन करू शकलं नव्हतं. आपली बायको तर मेली, आता आपलं आयुष्य असं किती दिवस टिकेल असाच विचार करत असताना सदाशिवच्या मनात आलं की आपल्या अशाच पन्नाशीच्या वयात देखील आपल्या आयुष्यात एखादी स्त्री जर आली तर आपलं पुढील आयुष्य अगदी सुखात जाईल. आता पन्नाशी पार केली होती, तरीही सदाशिवच्या मनात शारीरिक इच्छाशक्ती त्याला शांत बसू देत नव्हती. याच काळात सदाशिवची ओळख सिल्लोड येथील सविता म्हणजेच फुलधनाजी करताडे या 43 वर्षीय स्त्रीसोबत झाली. त्यांच्या घरातील आर्थिक परिस्थितीही चांगली होती. सर्व काही सुरळीत चालू असताना सदाशिवसोबत सविताचा चांगला परिचय झाल्यामुळे त्यांच्या दोघांचं मन एकमेकांबद्दल आपुलकी वाटू लागली होती. सदाशिवला देखील आता सविता भेटल्यामुळे त्यालाही तिचा आधार वाटू लागला. कारण आता त्याच्या बायकोचा मृत्यू होऊन 3-4 वर्षाचा कालावधी उलटून गेला होता. आता देवा देवा करायची वेळ आली होती. पण मनात मात्र सविता येत होती. सविता ही सदाशिवच्या आयुष्यात आल्यावर ती आता सदाशिवसोबत नेहमी संपर्क करू लागली होती. सविताच्या घरातील परिस्थिती चांगली होती, तरीही सदाशिव हा सविताच्या मनात घर करून बसला होता. तिची शरीर अतृप्ती होती म्हणून सदाशिवसोबत आपला संसार बसवण्याचा विचार सविता करू लागली आणि म्हणूनच तिने सदाशिव सोबत जास्त संपर्क वाढवला. सदाशिवला देखील बायको नसल्यामुळे सविता आवडायला लागली होती. आपल्या म्हातारपणाच्या या वयात आपल्याला सविता सारखी सुंदर स्त्री भेटली म्हणून आपलं पुढचं आयुष्य आता चांगलं होईल असा विचार सदाशिवच्या मनात घोळत होता. असेच काही दिवसाचा कालावधी निघून गेला आणि या दिवसांमध्ये सदाशिव आणि सविता यांची जवळीक देखील खूप वाढली. सविता सदाशिवला भेटण्यासाठी त्याच्या गावाकडे यायची तर कधी हा तिला भेटायला जायचा. एकमेकांच्या शरीराची ओढ एकमेकांना लागली होती. सविता येताना अशा वेळेला भेटायला येत होती की तिला मुक्कामी सदाशिवच्या घरी राहिल्याशिवाय दुसरा पर्यायच नसायचा. तिच्या मनात जे सुरू होतं त्यासाठीच ती हे सगळं मुद्दामून करत होती. त्यामुळे सदाशिवच्या घरी आल्यानंतर रात्री सदाशिव आणि सविता हे दोघेही घरी असायचे आणि त्यांच्यात सगळं काही घडत असायचं. नेहमी सविता सदाशिवच्या घरी मुक्कामी यायला लागली होती. गावातील लोकांना देखील हे सगळं काही समजलं होतं. सदाशिव आणि सविता घरी नेहमीच रात्री एकत्र असायचे आणि सगळ्यांना माहिती झालं होतं. त्यामुळे सदाशिवनी दुसरी बायको केली नाही अशा बातम्या त्यांच्या पूर्ण गावात पसरली होती. सदाशिव म्हातारपणात असे उद्योग करायला नको हवे होते.
असे गावातील काही वयस्कर लोक म्हणत होते. परंतु सदाशिव आणि सवितासोबत अजून लग्न केले नव्हते. फक्त दोघांची ओळख अतिशय जवळीक झाली होती. दोघांमध्ये अनैतिक संबंध सुरू झाले होते. गावात सदाशिव आणि सविता यांच्या दोघांच्याही नावाची बोंब सुरू होती. एके दिवशी सविता रात्री सदाशिवच्या घरी आली. दोघांनीही रात्री जेवण केले. दोघांच्याही मनात एकमेकांबद्दल जे काही होते ते फक्त एकमेकांच्या मनातून सुरू होते. मध्यरात्री सुमारास सदाशिवला काही झोप येत नव्हती. त्यामुळे त्याचा सविताचा आधार घेतला. सविताच्या अंगावर सदाशिवचा हात पडला आणि त्यामुळे सविता लगेचच जागी झाली. जो स्पर्श सविता अनेक दिवसांपासून विसरली होती तो स्पर्श सदाशिवने सविताला केला. एकमेकांना एकमेकांची गरज होती म्हणूनच काही वेळातच त्या दोघांमध्ये अनैतिक संबंध सुरू झाले. सविता जे हवं होतं ते तिच्या मनासारखं घडू लागलं होतं. एके दिवशी फक्त बोलणारा सदाशिव आता तिच्या पूर्ण जवळ आला होता. तिला शरीरसुख देत होता. त्यामुळे सविता त्याला काहीच बोलली नाही. सकाळी जेव्हा सविता उठली तेव्हा सदाशिवने जे काही आपल्यात झालंय ते कुणाला सांगू नको अशी ताकीद दिली. पण सविताला सदाशिव हवा होता. पण दोघेही तसं एकमेकांना स्पष्ट बोलत नव्हते. सविताला सदाशिवसोबत आपला संसार थाटायचा होता. दोघांच्याही अशा संबंधांची सविता अनेक दिवसांपासून वाट पाहत होती. ते संबंध आता दोघांचेही रात्री झाले होते. त्यामुळे सदाशिववर आता आपला हक्क आहे असं सांगण्यासाठी सविता पूर्णपणे तयार होती. आता सदाशिव कधीच आपल्याला सोडणार नाही आणि जराही आपल्याला सोडलं तरीही त्याचे वाईट परिणाम सदाशिवला भोगावे लागतील. ज्या पद्धतीने सविताने प्लॅनिंग करत होती ती प्लॅनिंग पूर्णपणे यशस्वी झाली होती. सविताच्या मनात जे काही आहे ते सदाशिवच्या लक्षात आले नव्हते. सविता ही आपल्या नात्यातील आहे, आपल्याला ती मदत करते एवढंच फक्त सदाशिवला आपल्या मनात विचार करून होता. एक वर्षभर दोघांचेही असे संबंध चोरून लपून प्रस्थापित होत होते. पण एक वर्षानंतर सविताने आपल्या प्लॅन सातत्यात उतरवायला सुरुवात केली. सविताने सदाशिवसोबत बोलताना तुम्हाला माझी आवश्यकता आहे आणि मलासुद्धा तुमची खूपच गरज आहे. त्यामुळे आपल्या गावातील लोक आपल्याला नाव ठेवण्यापेक्षा आपण दोघांनीही लग्न केलं तर सगळं काही सुरळीत होईल आणि जे लोक बोलत आहेत ते लोक आपल्याला नाव ठेवणार नाहीत, त्यांचं तोंड बंद होईल असे सविता सदाशिवला म्हणत होती. परंतु सदाशिवने पन्नाशीच्या वयात लग्न करण्यासाठी सविताला नकार दिला. कारण पन्नाशी पार झाल्यानंतर व्यक्तीने जर लग्न केले तर त्याला लोक काय म्हणतील, हा समाज काय म्हणेल असे स्पष्टपणे सदाशिवने सविताला म्हणाला. यावेळेला सविता देखील स्पष्टपणे सदाशिवला म्हणाली, रात्री मात्र तुम्ही काही म्हातारे वाटत नाहीत.
संबंध करताना तुम्हाला खूप जास्त तरुणपणा येत असतो. मग लग्न करण्यासाठी तुमचं म्हातारपण का आडवं येत आहे? लग्न करायला तरुणपणा का आठवत आहे? असा वाद घालायला सविताने सुरुवात केली. आत्ता मात्र सदाशिवला जास्त टेन्शन यायला लागलं. कारण सविता मात्र आता आपल्याला सोडणार नाही याची खात्री त्याला पूर्णपणे पटली होती. त्यामुळे सदाशिवने तेवढ्यापुरती सविताला समजावलं. ठीक आहे, लग्न तर लग्न करू, पण नंतर ते बघू. परंतु याची चर्चा गावभर करत फिरू नकोस, असे प्रेमातच सदाशिवने तिला समजवलं. असंच काही कालावधी निघून गेला. नोव्हेंबरचा महिना आला. दिवाळीचे दिवस नुकतेच संपले होते. लग्न समारंभ सुरू झाले होते. त्यावेळी सविताला रीतिरिवाजाप्रमाणे सदाशिव सोबत लग्न करायचे होते. परंतु सदाशिवच्या डोक्यात मात्र वेगळाच विचार सुरू होता. त्याला सवितासोबत या वयात लग्न करायचे नव्हते. त्याला फक्त तिच्याकडून शरीरसुख हवे होते. दोघांतील अनैतिक संबंध त्याला बाहेर समजूनसुद्धा द्यायचे नव्हते. त्यातल्या त्यात या वयात लग्न केल्यानंतर लोक काय म्हणतील या विचाराने त्याने डोक्यात वेगळाच प्लॅन शिजवला. त्याने एके दिवशी सविताला घारेवाडी शिवारातील शेतामध्ये बोलावून घेतले. तेव्हा नुकतेच कपाशीचे दिवस सुरू झाले होते. त्यामुळे त्या मोठ्या कपाशीमध्ये आतमध्ये काय सुरू आहे हे बाहेरच्या लोकांना दिसणं जरा अवघड होतं. याचा फायदा घेत सदाशिवने सविताला शेतात येताच रामदास गावडेच्या कपाशीच्या शेतात जाण्यास सांगितले. तिथे गेल्यानंतर त्याने सविताला तिची साडी काढायला सांगितली. तिच्या मनात मात्र शरीर सुखाची ओढ लागली होती. सविताने डोळे झाकून त्याच्यावर विश्वास ठेवला होता. म्हणून आपली साडी सोडून तिने त्याच्या हातात दिली. सदाशिवने लगेच तिला खाली जमिनीवरती पाडलं. सविता मात्र वेगळ्याच मूडमध्ये होती. वासनेची भावना तिच्या मनात होती. परंतु सदाशिव मात्र डोक्यात वेगळाच विचार घेऊन आला होता. त्यांना हातातील साडीने लगेच सविताचा गळा आवळला. लग्नाचा तगादा लावते ना, तर घे मर मग, म्हणत तो श्वास रोखून काही वेळातच सविताचा मृत्यू झाला. सदाशिवनं सविताचा मृत्युमुखी झाली पाहून त्या ठिकाणाहून पळ काढला. 10 नोव्हेंबर दरम्यान सविताचा खून करण्यात आला होता. त्यानंतर 14 नोव्हेंबर रोजी काही महिला कामानिमित्त त्या शेतात गेल्या होत्या. दुर्गंधी येऊ लागल्यामुळे काही महिलांना त्या दिशेने गेल्या. त्यावेळी कपाशीत समोरील दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण सविताच्या अंगावरील साडी काढलेली होती. तिचा मृत्यू झालेला होता. गावभर गोष्ट वाऱ्यासारखी पसरली. पोलीस स्टेशनमध्ये देखील ही बातमी पोहोचली. त्यामुळे लगेचच पोलीस घटनास्थळी पोहोचले. मृत्यू ताब्यात घेऊन त्याला पोस्टमॉर्टमसाठी पाठवले. पोलिसांना प्रश्न पडला होता की सविताचा खून नक्की कोणी केला? गावातील सगळ्याच लोकांना सदाशिवसोबत सविता राहत असल्याचं माहीत होतं. म्हणूनच पोलिसांनी सदाशिवला लगेचच ताब्यात घेतले. त्यामुळे सदाशिव सविताचं लग्नाचा तगादा लावत असल्यानं त्यामुळे मी तिचा खून केला आहे अशी कबुली पोलिसांना दिली. परंतु ज्या पद्धतीने हे प्रकरण घडले त्यावेळी दोघांनीही दोघांच्याही वयाचा विचार केला असता तर अशी वेळ आलीच नसती. असे अनैतिक संबंध ठेवल्यावर जर सदाशिव तिच्यासोबत लग्न केलं असतं तर? प्रियकरानेच घेतला प्रेयसीचा जीव. प्रेम करताना विचार करा, वयाचा, नात्याचा विचार करा, मगच प्रेम करा. नाहीतर सवितासारखं आपल्याला सुद्धा प्राणाला मुकावं लागेल. या कथेमधून काय शिकला आहात नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. जर कथा आवडली असेल तर क्रियांश रिअलस्टोरी या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.